वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर तालुक्यातील मांडगाव इथं एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. इथं एका रानडुकरामुळे एका पोलीस कर्मचाऱ्याचं संपूर्ण कुटुंब संपलं आहे. हे कुटुंब सोमवारी मध्यरात्री वर्ध्याच्या तरोडा रस्त्यावरून कारने जात होतं. याचवेळी अचानक रस्त्यावर एक रानडुक्कर आलं. या डुकराला वाचवण्याच्या नादात संपूर्ण कुटुंबाचा मृत्यू झाला आहे. या अपघातात संबंधित पोलीस कर्मचाऱ्यासह त्यांची पत्नी आणि 2 मुलांचा या अपघातात मृत्यू झालाय. रस्ते अपघातात अशा प्रकारे कुटुंबाचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली असून पोलीस पुढील तपास करत आहेत. प्रशांत वैद्य असं मृत पावलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. सोमवारी मध्यरात्री ते आपली पत्नी प्रियंका वैद्य आणि 2 मुलांसह कारने वर्ध्याकडे जात होते. तिरोडा गावाजवळ आल्यानंतर अचानक रस्त्यावर एक रानडुक्कर आडवं आलं. भरधाव वेगात असलेल्या कारने या डुकराला उडवलं. यानंतर प्रशांत वैद्य यांचं कारवरील नियंत्रण हटलं. त्याचवेळी समोरून डिझेल टँकर येत होता. कारचा वेग जास्त असल्याने भरधाव वेगाने कार डिझेल टँकरला धडकली. कार आणि टँकरची समोरासमोर जोरदार टक्कर झाल्याने यात पोलीस कर्मचारी प्रशांत वैद्य यांच्या पत्नी प्रियंका आणि 2 वर्षांचा मुलगा जागीच ठार झाला. तर प्रशांत वैद्य आणि त्यांच्या 5 वर्षांच्या मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. एका रानडुकरामुळे हसतं खेळतं कुटुंब काळाच्या पडद्याआड गेल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.